शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ऊस पिकातील तणनाशक लोजस. हे तणनाशक मित्रांनो, आमच्या मित्रांनी सांगितलं की लोजस तणनाशक अतिशय चांगलं आहे. हे तुमचं कसल्याही प्रकारचं असून दे तण, हे सगळ्या प्रकारचं तण मारून टाकते मित्रांनो आणि रान स्वच्छ करते. बघूया आठ दिवसानंतर पण तुम्हाला मी याचा रिव्ह्यू देतो. आज आम्ही फवारणी घेत आहे मित्रांनो. आपण बेसल डोस टाकतो, फवारण्या घेतो आणि ते सगळं खाद्य जर का तणच खाऊन बसलं तर उत्पादनात शंभर टक्के घटच होणार आहे मित्रांनो. त्यामुळं तणाचं नियोजन करणं उत्पादन वाढीसाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही तण नियोजन व्यवस्थित केला तर तुमचं एकरी पाच ते दहा टनापर्यंत उत्पादन वाढू शकतं. वेळीच वेळीच तण नियोजन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला कसा काय भे माझा व्हिडिओ वाटला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि याचा डोस सांगायचं विसरलेला आहे मित्रांनो. लोजस हे पंधरा सोळा लिटरच्या पंपासाठी एकशे वीस मिली लोजस तणनाशक वापरायचं आहे आपल्याला. धन्यवाद.